सोलापूर जिल्ह्यातील धोत्री येथील गोकुळ शुगर, आचेगाव येथील जयहिंद शुगर आणि कुमठे येथील सिद्धेश्वर या साखर कारखान्यांना यंदाच्या गळीत हंगामासाठी परवाने नाकारल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
सोलापूर जिल्ह्यातील गोकुळ शुगर धोत्री, जयहिंद शुगर आचेगाव आणि सिद्धेश्वर कुमठे या साखर कारखान्यांना यंदाच्या गळीत हंगामासाठी गाळप परवाने नाकारल्यानं ऊस उत्पादकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. मागील गळीत हंगामातील ऊस बिलाची रक्कम अदा न केल्यानं शासनाच्या धोरणानुसार साखर आयुक्तांनी अशा कारखान्याचे गाळप परवाने नाकारले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून एका बाजूनं या कारवाईचं स्वागत केलं जात असलं तरी यंदाच्या हंगामातील ऊसाचं गाळप करण्याची चिंता त्यांना सतावत आहे. विशेष म्हणजे यावर्षी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून उत्पादनात प्रचंड वाढ होऊ शकते. अशा परिस्थितीत कारखाने गाळप बंद राहिले तर ऊसाचं गाळप कसं करणार असा प्रश्न ऊस उत्पादकांसमोर निर्माण झाला आहे. ऊस दर नियंत्रण कायद्यानुसार ऊसाचं गाळप झाल्यानंतर 14 दिवसात FRPनुसार ऊस बिलाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची कारखान्यांवर सक्ती आहे. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या साखर कारखान्यांवर साखर आयुक्तालय कडक कारवाईचा बडगा उगारू शकतं. मात्र गेल्या 3 वर्षात ऊस बिल देण्याबाबत चालढकल करणाऱ्या कारखान्यांना शासनानं अभय दिल्याची शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. वास्तविक पाहता FRP थकवणाऱ्या कारखान्यांच्या मालमत्तेचा वेळीच लिलाव काढून रकमेची वसुली का केली जात नाही असा सवाल शेतकरी विचारतायत. शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनांनी या संदर्भात वारंवार आंदोलनं केली. गेल्या 2 वर्षात सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली असताना शेतकऱ्यांची ऊस बिलं थकवली तरीही त्यांच्यावर शासनानं कोणतीच कारवाई केल्याचं दिसलं नाही. RRC कायद्याची काटेकोर अंमलबजावणी केली असती तर साखर कारखानदार नमले असते. तसं न घडल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा शासन आणि प्रशासनावरील विश्वास उडाला आहे. गाळप परवाने नाकारलेल्या गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे यांनी कारखाना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र त्यांचा भ्रमनिरास झाला. सिद्धेश्वर साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक धर्मराज काडादी यांना वित्तीय संस्थांनी मंजूर केलेलं कर्ज मिळत नसल्यानं त्यांनी वैतागून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा होती. शेतकऱ्यांच्या ऊस बिलाबाबत शासन ठोस भूमिका घेत नाही आणि कारखानदारांच्या भाजप प्रवेशाची चर्चा चविष्टपणे होत असल्यानं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं जात असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. यंदा मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली. सतत होणाऱ्या पावसामुळं ऊसाच्या सरासरी उत्पादनात 20% वाढ होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर गतवर्षी ऊसाची लागवड वाढली, त्यामुळेही ऊस उत्पादनात वाढ होऊ शकते. सोलापूर परिसरातील गोकुळ, जयहिंद आणि सिद्धेश्वर हे तिन्ही कारखाने बंद राहिल्यास या परिसरातील ऊस गाळपाचा प्रश्न गंभीर बनण्याची शक्यता आहे. यावर सरकार काय मार्ग काढणार याकडं आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे.